मनी लोचनी श्रीहरी तोचि पाहे। जनी जाणता भक्त हो निराहे। गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा। जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा। श्लोक क्रमांक 47. आपल्याला भगवंताने डोळे दिले, भगवंतानी कान दिले, भगवंतानी नाक दिलं, भगवंतानी छान मधुर असं भाषण करण्यासाठी मुख दिलं. त्याला मुखमंडल म्हणतात, मुखकमल म्हणतात. पण ते मुखमंडल, मुखकमल किती उग्र भाषा वापरतं कधी कधी, त्याला मुखमंडल आणि मुखकमल म्हणावं का अशी शंका मनामध्ये निर्माण होते. मग हे सगळं भगवंताने आपल्याला दिलेलं आहे, त्याने ते दिलेलं आहे. आपल्या शरीरातला प्रत्येक अवयव, आपल्या प्रत्येक रक्तातल्या पेशी, आपल्या शरीरातला प्रत्येक अणुरेणू अंश, हे सगळं त्याचं देणं आहे. याच्यातलं काहीच नाही, याच्यातलं माझं काही नाही. याचं मी येताना, जन्माला येताना काय आणलं होतं का? एखादी अशी करगोटीला बांधून काय आणलं होतं का? एखादी काही आणली होती का सोन्या नाण्याची वस्तू? एखादा काही छान कपडा, शाल बिल मस्त छान असं काही आणलं होतं? काय आणलं होतं येताना? काही नाही. बर, येताना आणलं नव्हतं, जाताना काही नेणार आहे का? किती नेणार असलं असतं? मग त्याच्यासाठी काही हँडबॅग, त्याच्यासाठी काही एखादी छान सुटकेस, एखादी छान बॅग, एखादी इम्पोर्टेड बॅग आणायला पाहिजे त्याच्यासाठी. पण काहीही नाही. हे सगळं आणलेलं, सगळं जमवलेलं, सगळं साठलेलं ते इथेच राहणार आहे. हे का सांगितलं? या श्लोकाच्या चिंतनाच्या माध्यमातून मी हे सांगतो आहे की मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे. भगवंतानी आपल्याला दिलेला प्रत्येक अवयव हा कोणत्या ना कोणत्या तरी कारणासाठी दिलेला आहे. डोळे दिले ते रामाचे नयन, रामाचं मुख पाहण्यासाठी दिलेले आहे. मनी लोचनी. आणि हे मनाचे लोचन करायला सांगितलंय. हे देहाचं लोचन जाणार आहे, मनाचं लोचन अखंड आपल्याला चिंतनासाठी उपयोगी पडणार आहे. अंतर्मुख दृष्टी, अंतर्मुखता, अंतर्दृष्टी ही आपल्याला रामाच्या ठिकाणी वापरायला लागणार आहे. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, श्रीहरी शब्द वापरलेला आहे.
म्हणजे याचा अर्थ की ठराविक एक कुठली देवता अशी नव्हे, तर सगळ्या देवता ज्याच्यामध्ये सामावलेल्या आहेत अशा चितशक्तीला, अशा सामर्थ्य शक्तीला तुझ्या लोचनांनी, डोळ्यांनी तुला पाहण्याची सवय करायची. ही जर सवय आपल्याला झाली तर मग त्याच्यासाठी वयाचं बंधन नसतं. ते कुठल्याही वयामध्ये, कुठल्याही अवस्थेमध्ये, केव्हाही. मी नेहमी सांगतो की डोळ्यांनी एकदा भगवंताचं रूप बघण्याची सवय झाली की मग डोळ्याला इतर काही बघ म्हटलं तरी ते बघणार नाही. पण जोपर्यंत तुम्ही त्याला रामाला बघ असं जोपर्यंत सांगत नाही, रामाचं नयन बघ असं सांगत नाही, रामाचं मुखमंडल बघत असं सांगत नाहीस, तोपर्यंत ते डोळे, ते नयन राम सोडून बाकी सगळं बघतील. कारण डोळ्यावरती, लोचनावरती, त्या डोळ्यावरती झालेला तो संस्कार आहे, त्या संस्काराचा तो परिणाम आहे. आपली दृष्टी बघा, एक संस्काराचा परिणाम कसा असतो पहा. आपण जेव्हा बाजारामध्ये जातो किंवा मार्केटमध्ये जातो किंवा एखाद्या मोठ्या मॉलमध्ये जातो शहरामध्ये, तिथे गेल्यानंतर जाता जाता मोठमोठ्या जाहिराती असतात, बॅनर्स असतात, मोठे मोठे असे ते लावलेले असतात, फोटो बिटो सगळे, सगळ्या सिनेमाच्या जाहिराती असतात, सगळ्या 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 प्रकारच्या असतात. फार आपल्याला त्याचं सखोल चिंतन करायचं नाही. दृष्टीचा स्वभाव असा असतो की जे दृष्टीला बघण्याची गरज नाही ते दृष्टी आधी बघत असते. आणि हे बघू नकोस असं सांगून सुद्धा जी ऐकत नाही तो दृष्टीवरती, डोळ्यावरती झालेल्या संस्काराचा तो परिणाम असतो. जे बघायचं नाही ते आधी बघतोय, जे बघायला पाहिजे ते बघत नाही. रामाच्या मंदिरात गेला, समर्थांच्या मंदिरात गेला, देवीच्या मंदिरात गेला, भगवंताच्या मंदिरात गेला, किती वेळ तू देवाकडे बघतोस? काही क्षण. आणि तीच एखादी बघायची नाही अशी वस्तू असेल तिच्याकडे किती वेळ पाहतोस? अमर्याद वेळेपर्यंत. मग हे समर्थांनी कुठेतरी हेरलंय, कुठेतरी सांगितलंय आपल्याला समजावून की मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे. आणि हे कुणाला सांगितलं? आमच्या तुमच्यासारख्या अगदी अशा सगळ्यांना आग्रह करत नाहीत. जनी जाणता भक्त होऊन राहे असं जेव्हा समर्थ म्हणतात, मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊन राहे. जाणता भक्त समर्थांना खूप अपेक्षित आहे. जाणता म्हणजे काय? हेच जाणायचं. दुसरं जाणणं. बरं, जाणायचंय कशाने, कोणत्या उपायाने जाणायचंय? तर जाणीव नावाचा जो प्रकार आहे व्यवहारातही आपण शब्दप्रयोग तो वापरतो, त्यामुळे अगदी फार मोठा जाडा भरडा खूप कठीण शब्द तो नाही आहे. आपल्याला समजणार नाही असं ते अजिबात नाही आहे. आपण काही काही वेळेला खरंच वेडेपणा करतो आणि हे मला कळत नाही असं उगीच सांगून टाकतो, जाहीर करतो, सगळं कळत असतं. जनी जाणता भक्त होऊन राहे. आणि जी जाणीव असते ना, ती जाणीव प्रत्येकाला दिलेली आहे भगवंताने. त्याला पाहण्याची, त्याला जाणण्याची जाणीव दिली नाही असा सृष्टीमध्ये एकही व्यक्ती नाही, असा एकही माणूस नाही. व्यवहारामध्ये काय शब्द प्रयोग वापरतो आपण नेहमी? काय माणूस आहे हो, काय जरा पण जाणीव नाही, काय अपेक्षा असते त्याची? असं म्हणण्यापाठीमागे त्याची जाणीव त्याला नाही असं म्हणण्यापाठीमागे काय भूमिका असते? म्हणजे जसं याला अपेक्षित आहे तसा तो वागत नाही, म्हणजे त्याला ती जाणीव त्याची बरोबर नाहीये. म्हणजे त्याच्या जाणीवेबद्दल याला कुठेतरी शंका आहे, याला काहीतरी त्याची तक्रार आहे, याला कुठेतरी ते खटकत आहे, त्याची जाणीव बरोबर नाही असं त्याला सांगायचं. काय जाणीव नाही त्या माणसाला अजिबात, किती केलं तरी जाणीव नाही. जीव तोडून सांगितलं तरी त्याला जाणीव नाही ते ऐकायची. असं म्हणतो की नाही? म्हणतो. मग ही जाणीव ज्याला भगवंतानी दिलेली आहे त्या चांगल्या जाणीवेचं आपल्याला संगोपन करायचं आहे. ती चांगली जाणीव आपल्याला, सकारात्मक जाणीव आपल्याला वाढवायची आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जनी जाणता भक्त होऊनी राहे, गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा. भगवंतानी गुण दिलेले आहेत, सद्गुण दिलेले आहेत, पण ह्या सद्गुणांच्या बरोबर मी येताना माझ्या दुर्गुणांचं ओझं बरोबर घेऊन आलेलो आहे. आणि हे दुर्गुणाचं ओझं मला काही केल्या कुठे टाकता येत नाही. ते दुर्गुणाचं ओझं मला माझ्या डोक्यावर घेऊनच चालावं लागतं. आणि म्हणून या गुणी प्रीती, ज्याचे ते भगवंताचे जे गुण दिलेले आहेत, सद्गुणाबद्दल, चांगल्या गुणांच्या बद्दल, त्याच्याबद्दल प्रेम अंतःकरणामध्ये निर्माण झालं पाहिजे. आणि गुणी प्रीती राखे, गुणावरती प्रीती असली पाहिजे, सद्गुणांच्यावरती प्रीती असली पाहिजे. दुर्गुणांच्यावरती प्रीती काही ठेवावी लागत नाही, बसवावी लागत नाही, ती आपोआप बसते. म्हणून म्हटलं ना की जे नको आहे ते करायला वृत्ती भाग पाडते, पूर्वसंस्कार तिथे आड येऊन ते करायला भाग पडतात. आणि म्हणून चांगल्या जाणीवेनं गुणावरती प्रीती राखण्याचं काम आपल्याला करता आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जे साधन सांगितलंय, जर भगवंताला तू बघितलंस, तर भगवंताला बघायचं म्हणजे काय मूर्तीमध्ये पाहायचं नाहीये.
मूर्तीमध्ये पाहायचे कशासाठी? माणसातला देव करण्यासाठी मूर्तींची व्यवस्था आहे असं आपण अनेक वेळेला चिंतनातून बघितलेलं आहे. पण माणसातला देव करण्यासाठीची ती व्यवस्था आहे. म्हणून गुणावरती प्रीती राखायची, गुणावरती प्रीती ठेवायची आहे. आणि गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सर्वोत्तमाच्या दासाच्या वर्णनामध्ये समर्थ हे आपल्याला या गुणांची ओळख करून देतात, या गुणांची वृद्धी करायला सांगतात, या गुणांच्या प्रमाणे वर्तन करायला सांगतात. या गुणांच्या वरती, या सद्गुणांच्या वरती अत्यंत प्रेम करायला ते सांगत आहेत. आणि म्हणून समर्थांच्या मनाच्या श्लोकांचं चिंतन हे अंतःकरणातल्या रामावरती प्रेम करण्यासाठी आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे.